ज्या शुभ कार्यासाठी तो व्यक्तिरेखा गेलेला आहे त्याच्या शुभ कार्यामध्ये कुठे ना कुठे बाधा अडचणी या निश्चितपणे उत्पन्न होतात. आता मग घरामध्ये नवीन झाडू कधी आणावा? तर तो झाडू सायंकाळी 6:30 नंतर किंवा 6:45च्या पुढे हा कुठेतरी माता महालक्ष्मीचा अपमान समजण्यात आलेला आहे. झाडू ठेवण्याची जागा कोणती असावी? ओम सतनमोजी आदेश गुरुजी कॉलेज वडे वाटा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभूजित गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ चौरांचे दोघ आदेश लख निरंजन आदेश. आपल्या हिंदू धर्म आणि सनातन संस्कृतीमध्ये अनेक काही मान्यता, परंपरा, शकून अपशकून हे सांगितलेले आहेत, ज्याच्या पालन केल्यामुळे व्यक्तीला सुख समृद्धीही लाभते. आजच्या या विशेष भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत की झाडूबद्दल असलेले शकून आणि अपशकून, माता महालक्ष्मीची आपल्याला मिळणारी प्रसन्नता आणि अप्रसन्नता ही कशा रीतीने एखाद्या व्यक्तिरेखेला प्राप्त होऊ शकते यावरती मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर माता महालक्ष्मीच्या बाबतीतला एक चमत्कारी उपायसुद्धा या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. हे आपणाला माहिती आहे की घरामध्ये आपण वापरत असलेला झाडू हा माता महालक्ष्मीचं प्रतीक किंवा द्योतक या स्वरूपामध्ये आपण त्याचं पूजन करतो आणि मानतो सुद्धा. हेच कुठेतरी रिझन आहे की दिवाळीच्या रात्री होणारी जी laxmi पूजनाची पूजा असते त्या पूजेमध्ये सुद्धा झाडू पूजन याला विशेष महत्त्व हे निश्चितपणे आहे. आजच्या भागामध्ये झाडूच्या बाबतीमध्ये प्रथम चरण समजून घेणे हे महत्त्वाचं आहे की घरामध्ये झाडू ज्यावेळेस आपण वापरत नसेल किंवा घरातील झाडूचं काम आपलं झालेलं असेल तर घरातला झाडू हा कुठेही इतरत्र किंवा अस्ताव्यस्त अवस्थेमध्ये आपण खऱ्या अर्थी तर ठेवू नये. झाडू ठेवण्याची जागा ही पूर्णतः गुप्त असावी, म्हणजेच इझिली कुणाचीही नजर बाहेरून आलेल्या व्यक्तिरेखेची किंवा घरामध्ये असलेल्या गेस्टची किंवा तुमची स्वतःची सुद्धा इझिली नजर आपल्या घरामध्ये असलेल्या झाडूवरती पडू नये अशा रीतीने तो झाडू खऱ्या अर्थी तर लपवला गेला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेले झाडू, या झाडूला आपल्याकडनं कळत नकळत किंवा चुकूनही पाय लागता कामा नये. हा कुठेतरी माता महालक्ष्मीचा अपमान समजण्यात आलेला आहे. त्यामुळे झाडूला पाय लावणे, झाडू घेऊन फेकून देणे हे पूर्णतः टाळण्याचा प्रयत्न करा. झाडू ठेवण्याची जागा कशी असावी? तर झाडू सदैव हा स्वच्छ आणि चांगल्या जागी ठेवावा. अनेक वेळा असं पाहण्यात येतं की झाडूची जी जागा किंवा बेसिकली झाडू वापरून झाल्याच्यानंतर झाडू हा फेकून दिला जातो. कधी कधी झाडू खोटाखाली पडलेला असतो, कधी कुठल्याही खोलीमध्ये कसंही अवस्थेमध्ये पडलेला असतो. तर हे पूर्णतः करणं बंद केलं पाहिजे. झाडू ठेवण्याची जागा ही पवित्र असावी, स्वच्छ असावी. त्या जागेमध्ये घाण किंवा घाणेरडे कुठलेही धूळ या गोष्टी तर नसाव्याच, परंतु त्याचबरोबर हे सुद्धा खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे की झाडूवरती पाणी पडू नये किंवा झाडू जिथे पाणी पडलेलं असेल किंवा भिजलेली जागा असेल त्या ठिकाणी झाडू हा ठेवलेला नसू नये. त्यामुळे शक्यतो झाडू ठेवण्याची जागा ही स्वच्छ ठेवण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. याचबरोबर अगदी जुना झालेला झाडूसुद्धा घरामध्ये ठेवू नये.
आता मग घरामध्ये नवीन झाडू कधी आणावा? तर तो झाडू आणावा शनिवारी. शनिवारचा दिवस घरामध्ये झाडू आणण्यासाठी अत्यंत शुभ समजला गेलेला आहे. घरामध्ये साफसफाई असेल किंवा घर झटकायचं असेल तर तरीसुद्धा हे सर्व कार्य झाडूने आपण शनिवारी केल्यामुळे निश्चितपणे घरामध्ये समृद्धी येते, हे सुद्धा त्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं की घरामध्ये असलेला झाडू हा कधीही जाळू नये. जो व्यक्तिरेखा घरामध्ये असलेला झाडू हा जाळून टाकतो तो कुठे ना कुठे माता महालक्ष्मीच्या श्रापाला भागीदारी होतो, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे आपण वापरत असलेला कोणताही झाडू हा कधीही जाळू नये. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस एक छोटासा झाडू हा लटकवलेल्या अवस्थेमध्ये ठेवू शकता, लावू शकता दरवाजाच्या मागे. याने काय होते तर घरामध्ये येणारी बाधा किंवा नकारात्मक ऊर्जा याला कुठेतरी ब्रेक लागण्याचं काम निश्चितपणे होते, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे जो एंट्रन्स मानला गेला आहे, घराचा जो मुख्य दरवाजा असेल त्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूने तुम्ही छोटासा झाडू हा टांगलेल्या अवस्थेमध्ये आवश्यकपणे स्थापित करा. याचबरोबर पौराणिक कथेनुसार संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्रीचं घर झाडणे हे अशुभ लक्षण मानले गेलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल संध्याकाळी की रात्री, याच्यामध्ये पहा सायंकाळी 6:30 नंतर किंवा 6:45च्या पुढे घर झाडून काढणे, इवन घरामध्ये लाईटी लावून घर झाडून काढणे किंवा घरामध्ये दिवा लावत आहे आणि दिवा लावून घर झाडून काढणे हे अशुभ लक्षण मानले गेलेलं आहे. घरात वापरत असलेला झाडू हा कधीही उभा ठेवू नये, त्याचबरोबर तो झाडू पालथासुद्धा ठेवू नये. याचबरोबर घरातील एखादा सदस्य हा घराबाहेर पडत असेल किंवा घरातील कोणतीही व्यक्तिरेखा शुभ काम करण्यासाठी किंवा चांगल्या कामासाठी घराबाहेर जात असेल तर ते घराबाहेर गेल्याच्या बरोबर घरातील संपूर्ण घर झाडून काढणे म्हणजे हा सर्वात मोठा अपशकुन मानला गेलेला आहे. त्यामुळे तुमच्या घरातील व्यक्तिरेखा शुभ कार्यासाठी किंवा एखाद्या दैवी यात्रेसाठी किंवा कोणत्याही यात्रेसाठी घराबाहेर पडत असतील किंवा चांगल्या कामासाठी जात असेल, इवन ऑफिस किंवा व्यापारासाठी सुद्धा घराबाहेर जात असतील तर ते घराच्या बाहेर गेल्याबरोबर घर संपूर्णपणे झाडायला काढणे हे सर्वात मोठं अपशकुन आहे. सर्वप्रथम हे करणं बंद करावे. याच्यामुळे ज्या शुभकार्यासाठी तो व्यक्तिरेखा गेलेला आहे त्याच्या शुभकार्यामध्ये कुठे ना कुठे बाधा अडचणी या निश्चितपणे उत्पन्न होतात. आणि जर एखादा व्यक्तिरेखा यात्रेमध्ये किंवा प्रवासामध्ये गेलेला असेल तर त्याला शारीरिक कष्टांचा सामना करावा लागू शकतो, हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी टाळण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. त्याचबरोबर एखाद्या प्राण्याला किंवा गाईला झाडूने मारणे किंवा झाडूने त्याला हुसकावणे हा सुद्धा मोठा अपशकुन मानला गेलेला आहे. चुकूनसुद्धा झाडूवरती पाय ठेवणे किंवा पाय ठेवून बसणे किंवा झाडूला लाथाडणे याने सुद्धा निश्चितपणे माता लक्ष्मीचा अपमान झाल्याचं द्योतक किंवा प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी कटाक्षाने फॉलो करण्याचा प्रयत्न करा की या तुमच्याकडनं होऊ नये. झाडू ठेवण्याची जागा कोणती असावी?
खऱ्या अर्थी तर ज्या ठिकाणी तुम्ही शयन करता, म्हणजे जिथे तुमचे बेडरूम आहे, जिथे तुम्ही झोपता, त्या बेडरूममध्ये झाडू कधीही ठेवू नये. याचा इफेक्ट हा तुमच्या झोपेवर सुद्धा अनेक वेळा होताना दिसतो. किंवा वाईट स्वप्न पडणे किंवा कोणकोणत्या तर पद्धतीने शारीरिक व्याधी उत्पन्न होणे असे सुद्धा वास्तुविषयक दोष झाडू बेडरूममध्ये ठेवल्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे झाडू ठेवण्याची जागा ही आपल्या विशेषतः बेडरूममध्ये नसावी. त्याचबरोबर आजचा विशेष उपाय जो Lakshmi प्राप्तीमध्ये झाडूच्या बाबतीमध्ये काय करता येईल, तुम्हाला Lakshmi प्राप्तीमध्ये कोणत्याही पद्धतीची समजा अडथळे येत असतील तर अशा व्यक्तीसाठी हा खास करून मी उपाय आज सांगत आहे. तुमच्या घराजवळ जे दैवी मंदिर असेल, कोणतंही मंदिर चालेल, सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला 3 झाडू हे दान करायचे आहेत. या 3 झाडू देवाच्या मंदिरामध्ये दान केल्याच्यामुळे तुमच्या Lakshmi प्राप्तीमध्ये येणारी अडथळे, बाधा, विघ्ने हे निश्चितपणे नाहीसे होतात. हे सुद्धा सटीक प्रयोग आज मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे जर समजा आजपर्यंत तुम्हाला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागला असेल विशेषतः Lakshmi प्राप्तीच्या बाबतीमध्ये, तर हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. चमत्कारी उपाय आहे, अनेकांना याचा लाभ झालेला आहे. या अनुषंगाने तुम्हाला झाडूच्या बाबतीमध्ये जे माता महालक्ष्मीचं द्योतक प्रतीक मानले गेलेलं आहे ते कशा रीतीने आपण झाडू याचे शकून अपशकून कशा रीतीने ते पाळले गेले पाहिजेत हे सर्व तुम्ही आता समजून घेतलेले आहेत. आशा आहे हे जे काही गोष्टी मी आज सांगण्याचा प्रयत्न केला अगदी बेसिक होत्या, परंतु अनेकांना या गोष्टी कदाचित महत्त्वाच्यासुद्धा असू शकतात, जे त्यांच्या ज्ञानामध्ये आज भर पडली असेल. जे व्यक्तिरेखा या अनुषंगाने हे सर्व गोष्टी फॉलो करतात निश्चितपणे त्यांच्या घरामध्ये किंवा असे घर हे समृद्धीला प्राप्त होतात. आशा आहे आजच्या या भागामध्ये मी जे सांगण्याचा प्रयत्न केला निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश. अलख निरंजनाथ.